शरद पवार मिनी औरंगजेब, अहिल्याबाईच्या अपमानामुळे धनगर दुखावले, पवारांच्या समोर मुसलमानांनी अहिल्याबाईंना केला विरोध. देशी गाई राज्यमाता गोमाता म्हणून घोषित, देशी गायींच्या चाऱ्यासाठी मदतीचा निर्णय, राज्य मंत्रिमंडळातील निर्णय. हसन मुश्रीफ यांनी शरद पवार यांना खूप छळले, शून्य प्रहरमध्ये बोलले समरजित घाटगे. बांगलादेशी घुसखोर बनली महाराष्ट्रामध्ये अश्लील अभिनेत्री, उल्हासनगर पोलिसांमुळे उघड झाला धक्कादायक प्रकार, अश्लील अभिनेत्री बना शेख बनली रिया अरविंद बर्डे. आमच्या योजना राज्याला कर्जबाजारी करणार नाहीत, अर्थमंत्री अजित पवार यांचा दावा. सिंधुदुर्गामध्ये शिवबाठा नेत्यांचा राडा, ठेकेदाराच्या सुरक्षा रक्षकाला मारहाण, पंचायत समितीच्या बांधकाम ठेकेदारीवरून मारहाण. आचारसंहितेपूर्वी आरक्षण द्या, अन्यथा तुम्हाला निवडणुका घेता येणार नाही, तुम्हाला पश्चाताप होणार, जरांगेंचा सरकारला इशारा. काँग्रेसच्या राजवटीमध्ये संतांचा नेहमी अपमान, कण्हेरी मठातल्या संत संमेलनामध्ये बोलले उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस.